दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसार.
हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. चला ताईनो, सगळी घरातली कामं झाली, देवपूजा झाली, सगळं आवरून घेतलं. आज आहे तिसरी माळ आणि रंग होता ग्रे कलर, म्हणजे आपला करडा राखाडी. तर त्या दिवशी तुम्हाला ही साडी दाखवलेली, ती आज नेसली. साधी सिंपल आहे पण छान आहे. तर इकडे काय आहे तर आज तिसरी माळ असेल ना तर आमच्या इकडे पद्धत आहे, सगळ्या गावात जेवढी देव आहेत, जेवढ्या दुर्गादेवी बसलेल्या आहेत किंवा सगळ्या देवांना ना विडे ठेवायचे, तर तेच विड्यांची मी तयारी करते. तर कसे विडे बनवते ते सुद्धा बघा. तर प्रत्येक गावची वेगवेगळी पद्धत असते. आणि हा विडा ठेवल्यानंतर मग आमच्यात खजूर आणि सफरचंद तिसऱ्या माळेपासून खायला सुरू करतात, म्हणजे देवाला तो ठेवल्यापासून. तर इकडे विड्यासाठी आता सुपारी माझ्याकडे होती एकच, म्हणजे नवीन सुपारीच पाहिजे ना, मग नवीन सुपारी एक शिल्लक होती, त्याचेच म्हणलं तुकडे करावे. पानं सकाळी छान अशी बघा खाऊची धुवून ठेवलेली ती, असं दोन पानाचा एक एक विडा करायचा. कितीही आपण विडे करू शकतो, कितीही आपण जेवढ्या मंदिरात जाणार आहे ना तेवढ्या सगळ्या मंदिरात विडे ठेवले तरी चालतात. तर मी आपले 7 8 5 7 5 7 नाही, जवळजवळ 7 8च विडे केलेले, तेवढे सगळीकडे ठेवले. आणि आज ना आजच्या व्हिडिओमध्ये आमच्या गावातले गावदेव तुम्हाला बरेच म्हणजे आता कुठे कुठे विडे ठेवले ते सगळे दाखवीन. नेहमी मी सांगते की आमची गावदेवी आहे नवलाई, तिचंसुद्धा मंदिर तुम्हाला मी दाखवते. आता इकडे बघा पानाचे विडे मांडले, त्याच्यावर ना एक एक तुकडा सुपारीचा ठेवला, एक पैसा तोही सगळीकडं मांडायचा. अशी पद्धत कोणाकोणाकडे आहे विडे ठेवायची तेही सांगा. शक्यतो करून नाही, कारण माझ्या माहेरी पण ही पद्धत नाही आहे, पण मी सासरी आल्यापासून बघते की हिथंच ही पद्धत आहे आणि जी ती पद्धत जशी तशी केलेली बरी पडते. तर आता एक एक खजूर, केळी ठेवली तर चालती, कोणती दुसरी फळं ठेवली तर चालते, कारण का मी विडे ठेवायला गेली तेव्हा ना काही जणांच्या विड्यावरती केळीसुद्धा कापलेली होती अशा पद्धतीने. तर आम्ही आपलं सफरचंद आणि खजूर ठेवतो. म्हणजे आता जसं की म्हटलं, आत्तापर्यंत मी खजूर आणि सफरचंद अजिबात खाल्लं नव्हतं. आज आता हे देवाला ठेवला विडा की मग ते खायचं. तर इकडे आता खजूर पण सगळ्या विड्यांवरती ठेवला, पैसा, सुपारी, खजूर, खारीक ठेवली तरी चालती, सफरचंद आणि हा आहे सुंठवडा. तर ह्याला काय महत्त्व असतं मला माहीत नाही, पण ठेवला जातो म्हणून तोही बनवून घेतलेला होता, तोही त्याच्यावरती टाकला. आणि काही जण सगळं एकत्र वाटीत घेऊन जातात, काही जण घरातनंच विडे करून जातात. तर माझं कसं होतं, मी विडे व्यवस्थित इथंच घरात करते, कारण ना देवापाशी गेलं की गर्दी असती, सगळ्याच बायकांचं असतं, मग आपल्याकडून काही राहायला नको म्हणून सगळं मी घरात या पद्धतीने बघा बनवून घेतलं. अक्षदा व्हायल्या, हळदी कुंकू सगळंच व्हायलं. आणि हे बघा विड्याचं ताट असं तयार झालेलं आहे. आणि आता हे सगळं घेऊन ना देवाला जायचं. आणि हे सगळं आम्ही 9:30 9 वाजता देऊन आलतो, कारण नंतर ऊन होतं म्हणून मग म्हटलं चला हे सगळं देऊन यावं. आणि आज बघा घटाला ना ही कृष्ण गोकर्णाच्या फुलाची माळ घातली होती. तर मी काल कुठेतरी वाचलेले की तिसरी माळ गोकर्णाच्या फुलाची घाला, मग आमच्यात रोजच आणली जातात. मग बघा आज माळ घातलेली आणि धान्य बघू शकताय ताईनो, 2-3 दोनच दिवस म्हणजे आज तिसराच दिवस आहे तोपर्यंत अंकुर त्याला फुटलेले आहेत, वर त्याचं फुलून आलेलं आहे. जसं की म्हटलं जातं शुभ असतं ते आपलं चांगलं फुटणं वर येणं. तर सगळ्यात पहिल्यांदा हळदी कुंकू वाहून घरातल्या ह्याला विडा ठेवला आणि आता इकडे मी रुमाल हुडकत नाही. एखादी गोष्ट अशी असते की डोळ्यासमोर असली तर दिसत नाही आणि एखादी गोष्ट ना घावता घावत नाही. तर आता गणपतीच्याच टायमाला इथे ताटावर झाकायचा रुमाल असतो ना, तर मी बाहेर जाताना लागतो म्हणून मी नेहमी काही गोष्टी हाताखाली अशा बाहेरच्या कपाटात ठेवते जेणेकरून चटकन घावाव्या. तर तिथंच होता पण मला दिसला नाही. शेवटी मला सगळंच काढावं लागलं, सगळं तिथलं विस्कटलं, पण रुमाल घावला. मग रुमाल घावला आणि सगळं आवरलं. तर बाहेर बघू शकताय आत्ताच म्हणजे 9 वाजलेले आहेत. तर इकडे बघा आलीच जावेची मुलगी आहे समृद्धी, तर ती म्हटली मम्मीचं झालंय, मम्मीनं बोलवलंय. तर म्हटलं हो झालंय माझं, पण फक्त दाराला कुलूपच लावायचं आहे. तर रुमाल शेवटी घावला आणि आता तो हे करते. अगरबत्ती अशा पद्धतीने बाटलीत तेल नेलं तरी चालतं, कारण तेल आपण देवाला वाहतोच. सगळं आवरलं आणि आता आम्ही चाललो सगळ्या गावदेवाला. चल हो आले. तर सगळ्यात पहिला विडा इकडे बघा, ही आहे आमची गावदेवी. आणि कालचं कालीमातेचं रूप म्हणजे रोज तिथं ना एक प्रकारचं असं हे साचा म्हणतात ना बनवतात तसं, तर ती होती गावदेवी. पटापट थोडं थोडं शूट घेतले त्यामुळं त्यांना पटकन तुम्हाला दिसेल. तर ती आमची गावदेवी गावातली नवलाई होती. तर हे आहे भैरोबाचं मंदिर. तर इकडे बघा तिथे पण बघितलं सगळ्या बायका आलेल्या असतात, अशा सगळ्या मंदिरात गर्दी असते. भैरोबाला ठेवला. नंतर हे आहे आमच्या गावातलं महादेवाचं जुनं आणि ह्याच मंदिराची तारकेश्वरची यात्रा असते. तर इकडे बघा इकडे सुद्धा आता पूजा करून घेतो आणि अशा पद्धतीने सगळीजण येतात. म्हणजे गावात आज बघितलं ना येता जाता सगळ्या रोडला गर्दी होती, एकदम जास्त अशी गर्दी. सगळ्यांचं तेच चालू होतं, विडे द्यायचं, कुणीच असं नसतं की विडे वगैरे देत नाही. आणि आता इकडे मी पण म्हणजे महादेवाच्या मंदिरात हे केलं, आरती पूजा सगळं केलं आणि विडासुद्धा ठेवला. आणि जो तुम्हाला जपाचा ओम नमः शिवायचा येतोय ना आवाज तो, तर ते आमच्या मोठ्या धीरांचाच आहे. आम्ही गेलो तेव्हा ते पण तिथंच होते, कारण आमच्या घरातली दत्तगुरू आणि महादेव ह्यांचे मोठे भक्त आहेत सगळेजण. तर इकडे बघा गणपती बाप्पाला पण विडा ठेवला. आणि ही आहे ताईनो आमची माळाची नवलाई. इथे सुद्धा सगळ्या बायका चालत येतात, विडा कुणीही चुकवत नाही. तर बघू शकताय सगळेजण असे विडा ठेवतात. आणि आजचं माळाच्या नवलाईचं रूप बघा, ग्रे कलरची साडी महालक्ष्मीच्या स्वरूपातली नेसवलेली आणि खूप छान अशी झालेली.
कुंकू सगळे देवदेव झाले, सगळे बघितलं ताईंनो, सगळे देवदेव झाले, सगळं झालं. माळाच्या नवलाईला सुद्धा जायला आज मिळालं, कारण ना चालत जायला खूप लांब आहे, पण आज गाडी घरात होती. जसं की म्हटलं तेजसला त्याचे पप्पा नाही गेले, त्याच्यामुळं ते माझी गाडी घेऊन जातात. आता त्यांची टू व्हीलर बंद आहे म्हणून मग गाडी घरी असली की बरं वाटतं पडतं, कारण खूप माळावरती लांब आहे. चालत जायचं पण काय नाही, पण ऊन जास्त पडले आणि उपास आहे म्हणून नको वाटतं. मग गाडीवरनं पटकन मी आणि माझी जाऊ माळाच्या नवल्याला सुद्धा जाऊन आले. तुम्हाला सगळ्या देव्यांचं दर्शन दिलं आमच्या इथल्या. आणि चला आता माझं पुस्तक वाचायचं राहिलेलं आहे, ते आता मी वाचून घेतले. जवळजवळ 11:30 वाजले. आत्ता तेजसचा फोन आला की पप्पा तिथं पोचलेत, आता ते संध्याकाळपर्यंत येतील, तोपर्यंत सगळं आवरून स्वयंपाक वगैरे म्हणजे संध्याकाळी सगळं, प्लस आज बाजार आहे, शनिवार आहे, तर बाजार बिजार सगळं आणि सगळं विडा वगैरे ठेवून व्यवस्थित सगळं आता झालेलं आहे. आणि पुढचं पण आता चला आता मी ना हे करते, पुस्तक वाचायचं राहिलेलं आहे. सोपं काम झालं आज, असं वाटत नव्हतं की माळाच्या नवल्याला जायला मिळेल, पण आलो बाबा, जाऊन मिळालं. आता मी सगळ्यात पहिल्यांदा ना चला तर ताईंनो सगळं सकाळी झालं आणि आज शनिवार होता. आज खरं सांगते खूप गडबड झाली, गडबड नाही म्हणजे आज असं काम झालं, कारण पहिले विडे देऊन आलो, त्याच्यानंतर घरी आलो, माळाच्या नवल्याला गेलो, पण माळाच्या नवल्याला गाडीवरनं गेलो आम्ही दोघी, त्याच्यामुळं काही नाही, ते लगेच आलो. आणि मग दुपारी 2-2:30 वाजता बाजार करायला गेलो. तर आज बाजारातनं काहीच जास्त आणलेलं नाही, ते तुम्हाला पुढे समजेलच. तर म्हटलं चला बाजार पण भरावा. आणि ना दुपारी जरा भांडी म्हणजे फराळाचं मी जे केलेलं ना, कुठं शेंगदाण्याचं कूट कर, मिरची वाट, अशी बारीक सारीक, आणि जे डोसे केलेले उपवासाचे त्याची रेसिपी मी तुम्हाला देईल, कारण अजून आता भरपूर दिवस आहेत, तुम्हाला ती रेसिपी शेअर करेन मी.
आज तुम्हाला काहीच दाखवण्यासारखा नाही, कारण मी भाजी मला पिशवी ओतल्यानंतर आत्ता टेन्शन आलं असं, म्हणजे मी डोक्याला हातच लावला. मी फक्त भाजीसाठी मेथीची भाजी, ती पण त्याला फुलं बिलं आलेली आहे, पण आता आणली कारण त्याचे पराठे, भेंडी, मिरची आणि फ्लॉवर आणि ही कोथिंबीर 20 रुपयाची. बास, ह्या 4-5च वस्तू आणलेल्या आहेत आणि सगळी फळं आणलेली आहेत, सगळी टोटल फळं आणलेली आहेत. नाही आज नाही म्हटलं तर मी मोसंबी आणली 1 किलो, संत्री आणली 1 किलो, सीताफळ आणली 1 किलो, पेरू आणले 1 किलो आणि सफरचंद 2 किलो आणली, डाळिंब काय नाही आणलं. आणि ही साधी केळी ही आधी 20 रुपयाची घेतली, छोटीशी आहेत 1 डझन. आणि नंतर पुढे गेल्यानंतर ही केळं दिसली, देशी केळं, तर ही केळं मला आवडतात. आणि मला काय होतं मग ती रोजच कसं आता काही फळं नव्हती म्हणून मग ती खिचडी काल खाल्ली मी. आणि आज पण मी वरी आणि शाबूचे डोसे केलेले, तर ते संध्याकाळचं थोडंसं आता एक 4-5 डोसे होतील तेवढं मी पीठ ठेवलेलं आहे. मस्त झालेले आज वरी आणि डोसा, म्हणजे वरी आणि शाबू सकाळी भिजत घातलेला, अगदी 2-3 तासच भिजवला. मिक्सरवरती बारीक पीठ केलं डोशाच्या पिठासारखं, थोडंसं सोड्याची चिमट आणि थोडं मीठ टाकलं आणि डोसे केले. एक नंबर डोसे आणि बटाट्याची भाजी केलेली. तर तेच आता संध्याकाळी खाणार आहे मी. त्यातलं थोडंसं पीठ इथं ठेवलेलं आहे. आणि फळं काय नव्हती म्हणून मी आज फळं बाबा आणली. तर हे केळी, अशी केळी एखादं म्हणजे ग्लासभर दूध पिलं तर मग होतं, असं खाल्लं जात नाही. खाऊ खाऊ हे म्हणजे उपासाचं असं भूक निभून जाती त्यावेळेला. तर तसं कसं दुपारी जरी खिचडी एवढीशी खाल्ली किंवा आता हे डोसे वगैरे केलं तरी असं भूक नंतर लागते, पण असं मला फळं खाल्ली की चांगलं म्हणजे पोट भरतं. म्हणून ही केळं मी देशी केळं आहेत ती म्हणतात ना, तरी ही 60 रुपये डझन मी आणली केळी. आणि बाकी सगळी फळं महाग होती. मोसंबी 100 रुपये किलो, फक्त किती 3 आणि 3 6 आलेत. आणि हे तर आणले ते ऑरेंजेस, तर ते तर काय बोलायचं कामच नाही. हे बघा, हे मोठे मोठे असे आणलेले आहेत, तर ते हे 220 रुपये किलो मी आणलेले आहेत. 5च बसलेत. होय, हे 4 आणि हे 5. पण मी फळं मात्र सगळे आणलेले आहेत. काय पण म्हणा, आज मी 650 रुपये फळांना घालवलेत. कारण हे पण आणले, सीताफळं आणली. सीताफळं पेरू स्वस्त होतं, 70-70 रुपये किलो होते. पेरू पण चांगले 70 रुपये किलो. पण ह्या सगळ्यांना पैसे गेले. भाजी तुम्ही बघू शकताय, काहीच नाही, काहीच नाही. 1 2 3 4 5, 5 वस्तू भाज्यांमध्ये आणलेले आहेत. त्यात पण एक मेथीची पेंडी दाखवली, एक कोथिंबीर, फक्त फ्लावर आणि भेंडी आहे. बाकी काही सुद्धा मी भाजी आणली नाही. काय माझ्या डोक्यात नाही. काय होतं, दोडका आणला तर आता दोडका पोरं खात नाहीत, वांग दोडका असलं पोरं खात नाहीत, मग ते आम्ही दोघं खातो. माझा उपवास मग एकट्यापुरतंही होतं, एकट्यापुरतं केलं की वाया जातं. त्याच्यापेक्षा मग आता कडधान्यच करायची. पोरं आमची माझी चवळी खातात, मूग खातात, सगळं बाकीचं खातात. तसं काय म्हणजे हे नाहीये. अक्का मसूर आवडतो, वाटाणा भिजवला तर तो आवडतो, वाटाणा बटाट्याची रस्सा भाजी केली असं मग ते म्हटलं मॅनेज करावं. पण आज भयानक, आज माझं 900 रुपये बाजारला गेलं, खतरनाक. आज म्हणजे मी 1000 रुपये घेऊनच जाते, पण आज बाजारला काय बोलायचं, जाऊ दे. आणि एक काकडी आणली, म्हटलं आता कोशिंबीर ही हो. आणि आत्ताच बघा, मी जसं म्हटलं तेजस यायला लागलेला आहे, फोन केला आत्ता मी तेजसला. तर आता तुम्ही हा व्हिडिओ पाहताय तर तेजस आलाय, आलेत कोल्हापूरच्या थोडेसे पुढे आलेत. आता जवळजवळ 4-4:30चं टायमिंग आहे, म्हणजे 6 वाजेपर्यंत आता येईल तो इथंपर्यंत. तोपर्यंत मी सगळं आवरून घेतलं, कारण त्याला फोन केला, विचारलं की तुला काय खायचं आहे, तर म्हटला आधी म्हणलं अख्खा मसूरच कर, म्हणलं ना पोरांना तेच आवडतं. तर आता उद्यापासून व्हिडिओमध्ये तेजस दिसेल, कारण हा व्हिडिओ मी इथंच थांबवणार आहे, बराच मोठा झाला किंवा मलाच आता कंटाळा आलाय म्हणून मी काय हा व्हिडिओ कंटिन्यू करत नाही. तर हा व्हिडिओ मी इथंच थांबवते, एंड करते. आणि चला उद्यापासून मग आणखीन वेगवेगळ्या रेसिपी खरंच शेअर करायची होती, कारण बऱ्याच ताई म्हणणार आता कसे डोसे केले दाखव, कारण सगळ्यांचेच उपवास आहेत, सगळ्यांनाच काहीतरी म्हणजे खाल्ल्याशिवाय तर हे होत नाहीत. आणि बऱ्याच ताईंचं कमेंट येतात की तिखट मीठ खातं का, तर हो, 9 दिवसाचे उपवास म्हणजे असं थोडी कुणीच राहणार नाही ना. काही अगदी ज्यांना निभत असेल तेच म्हणजे निभवत कसे असतील दूध फळांवरती. तर आमच्यात तर काही तशी पद्धत नाही आहे, आमच्यात तर हीच पद्धत आहे, म्हणजे आपलं खाऊन पिऊन फराळाचं खायचं बास. सकाळी खा दुपार आणि फराळ म्हणजे आपण जेव्हा उपवास असतो तेव्हा 2च टाइम करतो, म्हणजे संध्याकाळी एकदा, इतर वेळी आपण जेव्हा जेवतो ना तेव्हा असं खाऊ, 5 वाजता नाश्ता करू, सकाळचा नाश्ता असतो, दुपारी जेवण, संध्याकाळी परत काहीतरी तोंडात दिवसभर घालायची सवय असते. तसं उपवास असला तरी फराळाचा आपण 2च टाइम करतो. सकाळी एखादं फळ खाल्लं तर दुपारी 1-1:30ला असं फराळ करून संध्याकाळी 9-10ला फराळ असं थोडाफार करतो, त्याच्यामुळे खातोच आम्ही. तर चला बोलायला लागली की असाच वेळ गेला व्हिडिओचा, मी इथंच एंड करते. सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींना बाय. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.